सह्याद्री डिजिटल, आवाज सामान्य जनतेचा.
आदर्श ग्रामपंचायत कानेवाडीतर्फे चाकण, तालुका खेड येथील युवा नेते व लोकसेवा जन फाउंडेशनचे अध्यक्ष निलेश येवले यांनी सांगुर्डी, येलवाडी, खालुंब्रे, खराबवाडी, म्हाळुंगे, निघोजे व कानेवाडीतर्फे चाकणगावच्या परिसरातील नागरिकांना सन दोन हजार पंचवीस या वर्षीच्या तब्बल सात हजार दिनदर्शिकांचं मोफत वाटप करण्यात आलं. लोकसेवा जन फाउंडेशनच्या माध्यमातून निलेश येवले सामाजिक व धार्मिक असे अनेक उपक्रम राबवतात. वर्षभरातील प्रत्येक दिवसाची परिपूर्ण माहिती असलेली दिनदर्शिका जवळपास सात हजार नागरिकांना वाटप केली. दिनदर्शिका मिळाल्यानं नागरिकांनी आनंद व्यक्त करत येवले यांच्या उपक्रमाचं कौतुक केलंय. युवा नेते निलेश येवले यांनी आतापर्यंत गणेश उत्सव मंडळ आणि लोकसेवा जन फाउंडेशन यांच्या माध्यमातून अनेक लोकोपयोगी अनेक विविध उपक्रम राबवत आहेत. विशेषतः जागर श्री शक्तीचा, खेळ रंगला पैठणीचा यासह पालखी सोहळ्यात वारकऱ्यांसाठी दरवर्षी अन्नदान, फळ वाटप तसेच वृक्ष लागवड, समाज प्रबोधनपर व्याख्यान, मंदिर जीर्णोद्धार, कोरोना काळात अन्नदान किट वाटप यासारख्या विविध समाज उपयोगी उपक्रम राबवण्यात येवले अग्रेसर आहेत. दिनदर्शिका प्रकाशनाला खेड तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष कैलास जानभोर, राष्ट्रवादीचे जिल्हा उपाध्यक्ष गणेश बोत्रे, निलेश थिगळे, बाजार समितीचे संचालक हनुमंत कड, रणजित गाडे, पप्पूदादा टोपे, मनोज खांडेभराड, कैलास गायकवाड तसेच कानेवाडी, सांगुर्डी, येलवाडी या गावचे युवक उपस्थित होते. माजी आमदार दिलीप मोहिते पाटील यांनी सांगितलं की समाजात पुढे येऊन काम करणाऱ्या लोकांची समाजाला गरज आहे. समाजहित जोपासणाऱ्या निलेश येवले यासारख्या युवकाच्या पाठीमागे सर्वांनी उभं राहिलं पाहिजे. भविष्यात राजकारणात ज्या ज्या संधी उपलब्ध होतील त्या संधी आपण होतकरू व उज्ज्वल भविष्य असणाऱ्या निलेशला दिल्यात.